मला काकू भेटले पालखीमध्ये. अपमान में लड्डू फुटे. विष्णू बघा कसा हराड्यासारखे. ओव्हर ऍक्टिंग की दुकान. थंड घेऊन आले बघा. थंड प्यायला घेतला. आत्याने गुलाबजाम आणले. Hello guys, welcome to my channel Jassi's day out. माझ्या जस्सीज डे आउट चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत खोचिवड्याला पालखीला. तर तिथे जाऊ, आमच्या पाहुण्यांकडे पण जाऊ, तर ते पण तुम्हाला दाखवू. आणि माझा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. तर चला आता आम्ही जातो. ते भैरवी आहे.
काय गरज, काय गरज, काय गरज.
आम्हाला जिष्णूची मैत्रीण भेटली बघा. आणि इथे बघा दर्शनासाठी एवढी लाईन लागलेली आहे आणि पालखी पण भरलेली आहे. आणि आता आम्ही फायनली देवळात बघा दर्शनासाठी पोचलोय पुढे. आणि इथे भजन चालू आहे मस्त.
कुंभ घेऊनिया शिरी, कुंभ घेऊनिया शिरी. यमुना तीरी जात होती, यमुना तीरी जात होती, यमुना तीरी जात होती यमुना तीरी. वाटेवरी उभा हरी, वाटेवरी उभा हरी, वाटेवरी उभा हरी, काय त्यासी देऊ, त्यासी काय देऊ. घेऊनिया तीरी मुरली.
आणि हे बघा जॅक्सनचे व्ही आय पी गँग भेटलेले आहे. आता थोडंसं आम्ही पालखीत फिरतो आणि तुम्हाला पण दाखवतो. हे बघ काय काय बसलंय पालखीमध्ये, पर्स आहेत आणि इथे बघा बबल्स बनवायचं आहे आणि तिथे कानातले वगैरे आणि फालुदा, पाणीपुरी आणि इथे बघा छोटे मुलांची खेळणी.
मला ना माहित आहे.
आता आतमध्ये बघा पाळणे पण आहेत, मिकी माऊस, आकाशी पाळणा वगैरे आहे आणि जम्पिंग जपांग जिष्णूचा.
हे चालले ते लगेच.
काय त्याला बारक्या पोरांचे खेळणे.
मग काकू पण भेटले.
ए रुद्र हाय कर.
ए ऐका रुद्र कला असा. ए
मला काकू भेटले पालखीमध्ये, आताच आले.
आता बघा मी आत्याकडे वगैरे जाऊन येतो तेवढ्यात. आणि हे बघा इथे पालखीमध्ये
सियावर रामचंद्र की जय.
हे बशी पालखी भरले आणि तिथे मिठाईवाले पण आहेत, फुगेवाले.
कोण?
लोकांना ब्लॉक करेल.
माणसे हे पर्स बघितलं ना.
आता गावाला पालखी फिरते, तर ते बघा पालखीमध्ये आता दर्शनासाठी जायचं म्हणून आम्ही इथे थांबले आहेत.
आम्ही इथे शीतल आत्याकडे आलेलो आहोत दर्शन वगैरे घेऊन. हे बघा सगळी मंडळी आले शीतल आत्याच्या घरी. बघा, शीतल आत्या आलेले आहे. <laughs> नाही मम्मी नाही आली, आम्हीच आलो.
मम्मीलाच मी फोन नाही केला म्हणून.
<laughs> हे बघा आता सगळे आतमध्ये चालले.
ती सांग आता चालू चालू.
<laughs> आत्याकडे आलेत, शीतल आत्याकडे आलेलो आहोत. बसला. आणि बघा मौर्याने गाडी घेतले, सेलच नाही. आणि मौर्याचा पचका. मौर्य आता काय करशील? सेल नाही तर काय करशील मौर्य? ए सेल नाही आता काय करशील? परत घेऊन जा, परत घेऊन जा.
बोल सेल नाही तर सेल.
आणि बघा स्टार्टर आणलंय काय. हे बघा जिष्णू भडकलाय, त्याला खेळणी नाही घेतली तर. मीतने स्टार्ट केलं. हे काय कोणती
कोणती विचारते?
त्या थंड घेऊन आले बघा.
आत्याची चांदाची दिसते तुझी व्हिडिओ काढते आत्याचा. घे हे घे बाय, हे घे.
बरी दिसते. थंड प्यायला घेतला.
आता तर मी घेईन.
ती तुझी लिपस्टिक लागली.
ते माझं आहे.
यांचा कज्जा पडलाय. आणि जिष्णूने राखून ठेवलंय, कोणाला द्यायचं नाही त्याला. जिष्णू तू तर इथे फोटोशूट चाललंय. जिष्णू त्यांना इमोशनली बघतो, त्याचं काय संपवत नाही तो.
आजी पागल.
तिकडे मुला मुलांची मस्ती चालली. हे बघ रडले.
आणि इथे आमची पारी चालू आहे.
फायनली पितो बघा. पहिले रागावलेला, आता तो हॅप्पी आहे कारण त्याला आता खेळणी घेऊन देणार आहोत. ते
थंड बघ.
खेळणी का घ्यायची जपून खायला तेव्हा. हा
आता बघतो आईला लाडानाला. आता लाडात आला तो. काय रे होतं ते? काय शंभर रुपयाचं होतं? अ जिष्णूला काहीतरी पाहिजे ते शंभर रुपयाचं आहे. काय होतं जिष्णू?
बँड बँड ढंगटकर ढंगटकर.
बँड होता, डंगटकरवाला बँड होता. आता त्याला घेऊन देऊ तर बघूया त्याचे रिएक्शन कसे असते.
खुश एकदम मनात लड्डू फुटले. तिथे कॅमेऱ्यात बघून हसलं ना.
हम्म. अब मन में लड्डू फुटे.
आता खुश आहे तो, आता त्याला मी खेळणी घेऊ. बघा सगळ्यांच्या ग्लास मधलं उरलेलं उरलेलं आता त्याला घ्यायला घेतलंय त्यानं. आणि हे बघा खाऊन खाऊन आता दमले. मयुरी झालं का? चला आता दुसरीकडे ना, आता दुसऱ्या आत्ताकडे. अशी थंड पिवायची पद्धत बघा, सगळे ग्लास एकमेकांना टाकून. म्हणून बा परत मागविलं थंड, सगळ्यांना थोडं थोडं आता भर. आणि हे बघा पूर्ण हराडलेले तर सगळे चकल्या खाप.
ए मी नाही हा, ही लोकं. मी बाबा, आता शांत बसली.
शीतल आत्याकडून तुषार नानाकडे चालल्यात. आणि बाबा जिष्णू काय घेतो?
मोरे सारखीच बघितले, मोरे सारखी.
हा सेम
घरी जाऊन बारा वाजेच्या पहिल्या बघते तुटणार आहे.
तुटणार आहे. त्याच्यात सेल ना ते अंकल,
मी तसं बघते लवकर नाही तुटणार.
आणि त्याच्यात सेल पण नव्हते माहित आहे ना.
साप घे. ए जिजू, ते बघ, हे घे, बाण घे, बाण.
जिष्णूचे बघा बार्गेनिंग चालू आहे.
पहिला कसा करत होता?
रडत होता. काय शंभर ला कमी करा काय?
शंभरला.
ए नाही, शंभर नाही.
तेल ते दहा देतो, एकशे दहा.
ए नको, मी तुमच्या घरी सेल आहे. चिपकली घे ना मस्त.
चिपकली नाही आहे.
अरे मंदाईला घाबरत दाखव दाखव.
<laughs>
पाल घ्यायला पाहिजे होती हिच्यासाठी.
हो लगेच. हे बस साप घेतला जिष्णू.
जिष्णू फॅन्सी ड्रेसला शंभो पण
शंभो बन बस फॅन्सी ड्रेसला.
याच्या गणा गळ्यात घालून.
ए जिष्णूचा त्याच्यावर ना मन गेला, आता यावर राहिलंय बघ साप. <laughs>
ए दे दे.
ए आता फायनल ना, घरी जापर्यंत तो साप राहील का?
रेल रेल तो तुटत नाही.
हे बघा दिले.
गळ्यात घालायला लागले.
आता जिष्णू खुश झाला साप घेऊन, मोठा शंकर बनायला गेलता.
बेल्ट बनव त्याला. ए
अरे असाच चाल असाच चाल बघ जिष्णू बा. काय रे? हे बा आता आम्ही चाललेलो आहोत आजीकडे. आणि जिष्णू सांची बडबड बडबड. आता आम्ही तुषार नानाकडे आलोय.
बोलायला गेलते ते लक्षात गेलं माझ्याकडून.
ए हाय. हे बा नाना आलाय.
ए मी मी
हे बघ. हा आणि पक्के वर्षांना भेटले. बघ ना.
आता परत परत पाहिजे आम्हाला.
आणि जिष्णूचाच पचका केला. काकू घाबरले.
मम्मी घाबरली जिजण्याची.
आपल्या गाड्यांची परती
हे बघा बसलंय. ए रुद्राने बघा मस्त तोडकाम करायला घेतलंय. ए दुसरा घे, एवढूसा कसं होईल.
दुसरा घे, दुसरा. तो ठेव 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 तो. बस.
बघा काकू घेऊन आलेले आहे.
आया काकू फ्रेंच फ्राईज काय ग?
हे बघ काकू काहीतरी घेऊन आलेले आहे, स्माइली घेऊन आलेले आहे.
स्माइली घेऊन आलेले.
हे बघ तोडकाम करायला बसले.
का तो
थंड घेऊन आलेला आहे.
तोच नाही याला पाणी दे. हिला आईकडे जा.
नानासा मस्त काहीतरी थंड प्यायला घेतलंय बघ.
येऊ हात खाली ठेव, हात खाली ठेव.
बस आता फोटो नाही काढीना. हे बघा आता वरती आलेले आहेत आजीकडे. हे लाजरे नुसते लाजऱ्या गुमा. हे बघ काकूसा येतात. चला आता वरती. आजीने आम्हाला जेवण दिलेलं आहे आणि आता आम्ही जेवतो. ही बसल्या गरिबांसारखी. कुठे चाललोय? हा
आता आत्याकडे चालली
हा चला आता आत्याकडे.
नानाला.
नाना हा नाना चला आता आत्याकडे भेटू. हा बा नाना. हे बा आता आम्ही आत्याकडे आलेलो आहोत. जेवायला बसला ना. हे बघा. सो गाईज हे बघा इथे जेवायला बसलेले आहेत आम्हाला टाकून तोडकाम करतात. हे बघ इथे जेवायला बसले आहेत. आम्ही मामाकडे पोचले. नाना बसले बसले. त्याने बघा आमच्यासाठी पाहुणचार. हे बघा आत्या आत्याकडे आले. या बघ कशा, या बघ कशा, या बघ गुलाबजामुन का साप घेतले दाखव. एवढे आवडले तुम्हाला साप? कोणाला घाबरवायला वगैरे साप घेतले?
मला ब्लूटूथ तुम्ही आमच्या व्हिडिओ नाही काढत.
हे बघ स्वयंने पण घेतलाय, मला हैराण केलं. आत्याने गुलाबजाम आणल्यात.
दोन
वहिनी थंड घेऊन आली. विष्णू बघा कसा हराड्यासारखे. ओव्हर ऍक्टिंग की दुकान. हे बघ बा त्या गुलाबजामवर गुलाबजाम आणते. न या हराड्या बसल्या खावाला. हे बघ कॉम्पिटिशन आहे.
गाईज या
आणि वहिनीने मस्त बनवल्यात गुलाबजाम.
बघा गुलाबजामुन गाईज खायला या करा गाईज.
चालूच ठेव तू.
हे बघ,
ठेवून दे त्याला बरं.
लगातार गुलाबजाम पे गुलाबजाम खाती जा रही है. हे बघ, आली चौथी पाचवी प्लेट गुलाबजामची. ते बघ भैरवीनं एकदम मनावर घेतलंय. हे बघ.
वाव, मॅच. ही बन याला स्पेशली जेवायचं आहे मला. तो बघणारच नाही, मला माहिती आहे देवा. तुझं खास लक्ष घे. जेवण वाढतात. मला नको. हे बघा, आमच्यासाठी जेवण वाढायला घेतले वहिनीने आता.
बघा जेवायला बसलेत. आत्याने मुंगाची भाजी खाली आणि हे बघा चिकन आणि मटन आता खातो आम्ही.
आत्याचा उपास ना. जेवण जेवण आलंय.
न मयुरी बाईला बसले.
हे जेव.
हे बघ आता आम्ही पण जेवतो, तुम्ही पण या जेवायला. बघा मटण आणले म्हणा. हा हे चिकनचं इंदेल आमच्या आत्या.
गोयला दे चार्जिंगला लावते. ते बघ तिथे.
चला आता गाईज, आता आम्ही बघा चाललेलो आहोत घरी. आत्याकडून जेवून वगैरे आमचं पोट खूप भरलंय. आता आम्ही घरी जातो. जिष्णूची तिथे मस्ती चालले. तर चला आता आम्ही घरी जातो. गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत अं, घरी. तर चला, हे बघा काळोखात मी दिसत पण नाही. आता आम्ही घरी पोहोचल्यावर बघूया मी बघ कसा येईल.
आलो.
<laughs>